Sahib resumed his education and graduated from Wilson College in 1919. Despite the very good condition of his home, but without anyone's guidance, the decision he took was the revolutionary in his life. Due to this decision, his life changed radically and he started flowing towards the social life. This decision was a big sense of his whole personality and had touched his heart.
विनम्र अभिवादन करून Smt Taramai Vartak Memorial Academy सविनय सादर करीत आहे श्री बर्नार्ड लोपिस लिखित नाटिका स्वातंत्र्य सेनानी अण्णासाहेब वर्तक.
वाऱ्यामुळे नाही तर भारतीय सैनिकांच्या श्वासामुळे फडकतो आहे तिरंगा, अशा एका महान प्रखर राष्ट्रवादी नेते
माननीय श्रीमान गोविंद धर्माजी वर्तक उर्फ अण्णासाहेब वर्तक यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन.
मिळून या स्वदेशी चळवळीचा अर्थ आणि त्याच्या भविष्यावर होणाऱ्या परिणामाचा गांभीर्याने विचार केला पाहिजे.
म्हणजे अण्णा, आपण नेमकं काय करायचं आहे?
आपण आपल्या देशात तयार होणाऱ्या वस्तूच यापुढे वापरणार आहोत. ब्रिटिश कारखान्यातली साखर आपल्यास नको.
काय, साखरेशिवाय? पण आपण साखरेशिवाय दररोजचे जीवन कसे जगणार? सणवारात गोडधोड कसे करणार अण्णा?
त्याऐवजी आपण गुळ वापरू. त्याचे अनेक फायदे होतील. आपले शेतकरी आपल्याच ऊसाच्या रसापासून गुळ बनवण्यासाठी काम सुरू करतील. त्यांना कामही मिळेल, अतिरिक्त मालातून वाजवी नफाही मिळेल व आपल्या देशातला पैसा आपल्या देशबांधवांना मिळेल.
ही तर खूपच छान संकल्पना आहे. आपण इंग्रज सरकारच्या नाकावर टिचून आपला स्वदेशी गुळ वापरू.
पण ज्यांच्याकडे ऊसाची शेती नसेल त्यांनी काय करावे?
बरोबर. आपल्या मुख्य गरजा कोणत्या? अन्न, वस्त्र, निवारा. आपला कापूस स्वस्त दरात घेऊन हे नफेखोर इंग्रज आपल्यास लुटत आहेत.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
म्हणून महात्मा गांधी यांनी उपाय म्हणून सांगितलेले खादीचे कापड आपण वापरायला सुरुवात केली पाहिजे.
यामुळे महिलांना घरी काम करता येईल, रोजगारही वाढेल. इंग्रजांचा कपडा इकडे विकलाच जाणार नाही.
आणि त्याहून महत्वाचे की घराघरात आपण आपल्या देशासाठी संघर्ष करत आहोत ही भावना वाढीस लागेल.
बोला परदेशी मालाचा
धिक्कार करू, धिक्कार करू.
विदेशी मालावर
बहिष्कार टाकू, बहिष्कार टाकू.
आणि देशी उद्योग वाढवण्यासाठी आपण घरीच खादी तयार करू. बोला महात्मा गांधी
जिंदाबाद, जिंदाबाद.
इंग्रज सरकार
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भारतीय स्वातंत्र्य
जिंदाबाद, जिंदाबाद.
वसईमध्ये 1921 साली झालेल्या परिषदेची आर्थिक बाजू अण्णासाहेब सांभाळत होते. लोकमान्य टिळकांचे देहावसान झाले होते. त्यांचे स्मारक व्हावे म्हणून टिळक स्मारक समिती स्थापित करण्यात आली होती. त्यावेळी 1000 रुपये देणगी देऊन वसईतील लोकवर्गणी गोळा येण्यासाठी अण्णासाहेबांनी स्वतः पुढाकार घेतला होता.
माझ्या वसईकर बंधूंनो, इंग्रज सरकारने आपल्या मिठावर कर बसवून आपल्या पारतंत्र्याच्या जखमेवर मीठ चोळले आहे. म्हणून महात्मा गांधी यांनी आपल्यास अहिंसेने लढण्याची प्रेरणा दिली आहे.
अहिंसा? अहिंसा म्हणजे काय अण्णा?
अहिंसा हे आपले सर्वात प्रभावी हत्यार आहे आणि ह्या हत्याराचा वापर करून आपण आपल्या मिठावर लावलेल्या करासाठी चळवळ करणार आहोत.
म्हणजे आपण नेमके काय करायचे?
महात्मा गांधी दांडी येथे पदयात्रा करून सविनय कायदेभंग करणार आहे.
सविनय कायदेभंग म्हणजे काय अण्णा?
आपण सुद्धा जवळच्या मिठागरात सामुदायिकरित्या जाऊन प्रत्येक जण एक मूठभर मीठ उचलणार आहोत.
पण अण्णासाहेब, त्यामुळे काय होणार आहे?
वरवर पाहता ही घटना साधी सरळ वाटते, पण आपण इंग्रजी सत्तेविरुद्ध अहिंसक बंड पुकारल्याची ती निशाणी आहे.
मग अण्णा, त्याचा परिणाम काय होईल?
आपल्यास अडवण्याचा प्रयत्न होईल, सरकारी यंत्रणा लाठीमार करील, पण आपण न डगमगता इंग्रजी दडपशाहीला न जुमानता मागे हटणार नाही हे दाखवून देणार आहोत. समजलं? मग होणार ना सर्व सहभागी?
नहीं हटेंगे, नहीं हटेंगे. अंग्रेजों को नहीं डरेंगे.
तर बोला महात्मा गांधी
जिंदाबाद, जिंदाबाद.
महात्मा गांधी.
व्यसनात समाज गुरफटून गेला होता. समाजाला यातून बाहेर काढण्यासाठी अण्णासाहेबांचा जीव तीळ तीळ तुटत होता.
माझ्या बंधूंनो, वसईत अनेक कुटुंबाची वाताहत केवळ मद्यपानामुळे झाली आहे असे माझ्या लक्षात येत आहे.
पण अण्णा, दारूतूनच सरकारला सगळ्यात जास्त महसूल प्राप्त होते, मग तेच बंद?
आपला समाज या दारूत गुंतून पडावा यासाठी रचलेले कारस्थान आहे हे. आपल्यास या विरोधात काहीतरी केले पाहिजे.
पण अण्णासाहेब, आपला समाज नशेच्या इतक्या आहारी गेलाय ना की जीव तोडून जरी सांगितलं तरी पण ते गपचूप जाऊन नशा करतील.
यावरही आपण उपाय शोधू. आपण स्वयंसेवक बनून पिकेटिंग करू की.
आता हे पिकेटिंग म्हणजे काय अण्णा?
दारूच्या दुकानांवर पाळत ठेवायची. जर कोणी नशापान करताना दिसलाच त्याला पकडून घेण्यासाठी पुढाकार घ्यायचा. सर्व नशा बंद झाली पाहिजे तरच समाज वाचेल नि प्रगती होईल.
मग या नशाबंदीचा शुभारंभ कधी करायचा अण्णा?
हो हो, त्याचा तर शुभारंभ आपण करूच, पण दारू बरोबर ताडी सुद्धा बंद केली पाहिजे. शेतकऱ्यांनी आपल्या ताडाची झाडे ताडी काढण्यासाठी न द्यावी. याचा शुभारंभ मी माझ्यापासूनच करतो. आजपासून मी माझ्या सर्व ताडांच्या झाडावर पाणी सोडत आहे.
हो हो, आम्ही सुद्धा आमच्या ताडाच्या झाडावर पाणी सोडत आहोत.
आजपासून ताडी काढणे बंद.
बोला अण्णासाहेब जिंदाबाद, जिंदाबाद. अण्णासाहेब.